हॅलो, जय भीम नमो बुद्धा मित्रांनो, आता आम्ही आलो दीक्षाभूमीवरती. बघा, समोर स्तूप आहे. ठीक आहे, माझ्याबरोबर माझ्या फॅमिली आहेत. ओके, बुटके आहे. हाय बुटके, hi. She saying hi. Rama, Rama, where are you Rama?
Hello, आता आम्ही आलो दीक्षाभूमीला. बघा समोर दीक्षाभूमी. फर्स्ट टाइम आले, खूप खूप खूपच आनंदित आहे मी आज.
येस, तर चला, आम्ही दीक्षाभूमीला जातो आता आतमध्ये. ओके, बॅक म्हणजे आज खूप क्राऊड आहे तसा ना रमा, है ना? आम्ही धन्यवाद झालो. आणि इथं तुम्हाला सांगतो, आपलं एक जबरदस्त आपलं जे हे आहे, भारतीय संविधान लिहिलेलं वाटतंय ते हिस्ट्री ऑफ अगर ये है तो आप झकास बघ ना. बघ नाही, चला, चला. आम्ही सगळे फॅमिली बोलतायत आम्ही आणि पूर्ण माझं फॅमिली आज माझ्या पाठीमागे बघा, सगळे फॅमिली आहे एकदम. ओके, चला चला चला.
मग मी तर
<laughs> पण मी सगळं कॅचअप करतोय हा, सगळं ठीक आहे.
सांगा आता, काय आलं तुम्हाला
तर दीक्षाभूमीला कसं काय वाटतं आज? भारी वाटेल ना? कारण की जे लोक नशीबवान असतात ते दीक्षाभूमीचं दर्शन भेटते द्यायला.
मी तर खरंच मी खूप नशीबवान समजते मला स्वतःला, कारण की मी कधी स्वप्नात बी विचार केला नव्हता की मी दीक्षाभूमीला येईल म्हणून.
येस येस
पण खरंच मी आज खूप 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 धन्य धन्य झाले.
आम्ही आज दीक्षाभूमीला आणि आम्हाला लवकरात लवकर दीक्षाभूमी अंदरचे जे दर्शन आहेत, मग मी लवकरात लवकर आम्हाला जिथे बाबासाहेबांनी दीक्षा घेतली आहे तिथे आम्ही जाऊन प्रत्यक्षात तुम्हाला सांगतो, तिथे आम्ही दर्शन घेणार आहोत. ठीक आहे, सगळे फॅमिली आहे, कोणी शूट करते, कोणी काय काय करते खूपच. आणि इथलं जे वातावरण आहे खूपच चांगलं आहे, एकदम झकास आहे मित्रांनो. ठीक आहे, तर चला, फॅमिली चालली आहे.
असा फोटो काढा, असा फोटो काढा. ते बघा, याच्यात मोबाईल मध्ये बघा कसं दिसायला की. वाव, फोटो काढा हो.
पुढे एक मिनिट.
दीक्षाभूमी.
दीक्षाभूमी आहे मित्रांनो, खरंच आज खूप चांगला, म्हणजे आमच्यासाठी खूप चांगला आहे. रामा, रामा, किती वर्षांनी आली दीक्षाभूमीला?
मी बचपनापासून आलेच नाही, फर्स्ट टाइम आले आता.
रमाच?
जीवनामध्ये कधीच नाही आले.
हा? नाही, जावे ना आपण तिकडे. तिकडे पण म्हणजे विपासना केंद्र आहे ते, ठीक आहे. पण मी हे सगळं तुम्हाला पहिलं मी आतमध्ये जातोय आणि बाहेरच खूप चांगलं एकदम गार्डन वगैरे आणि त्याच्या बाजूलाच तुम्हाला सांगतो ते याचं काम चालू होतं, काय ते पार्किंग वगैरे ते स्थगित झालंय. ठीक आहे, त्याच्यामुळे धम्माचा विजय झालाय, कारण की स्थगित झाले त्याच्याबद्दल. ठीक आहे हा. वाव, काय प्राकृतिक खरंच.
हा.
खूप बरं वाटायला खरंच.
बापरे, आणि अक्षर तुम्हाला सांगतो, आम्ही आज घुसतोय.
माझे डोळे धन्य झाले.
आम्ही आता जातोय दीक्षाभूमीमध्ये मित्रांनो. ठीक आहे, तर समोरचा आणि आतमधला खूप नजारा असेल, पता नाही तिथे मला वाटतं मला व्हिडिओ शूट करून देतात का नाही रमा?
करू देत नाहीयेत तिथे.
है ना?
I think आम्हाला तर सांगितलं एक जणांनी, युट्यूबवर असलात तरी तुम्हाला व्हिडिओ शूट करायची परवानगी नाहीये, पण तरी बघू ट्राय करून चोरून मोरून.
आणि हे तुम्हाला माहिती आहे का रमा, इकडे ना हे बोधिवृक्ष बघ ना. अरे बापरे, बघा इथे आहे बोधिवृक्ष, दिसतो तुम्हाला आहे आपण बोधिवृक्ष. बघा, याचं पण दर्शन घेण्याचं खूप नशिबाच्या याच्यामध्ये आहे ना मग, है ना? हे बघ बोधिवृक्ष.
गौतम बुद्धांनी ते पिंपळाचं झाड लावलं.
हा, ते चला आम्ही आतमध्ये जातोय आता, बघूया काय होतंय रमा. रमा हात दुखतो रे आता, मला समोर शूट घ्या का जरा.
हा ना.
वाव, हे स्तूप आहे, बुद्ध स्तूप, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दीक्षा घेतली. ठीक आहे, आणि इथला समोरचा नजारा खूपच खूपच जबरदस्त आहे यार, खतरनाक. ठीक आहे, आणि समोरचे एक बोधिवृक्ष आहे. ठीक आहे, तर आम्ही चालू आहेत आता आतमध्ये, रमा वगैरे. वाव, हो हो हो, चला फोटो काढा तुमचा. ओके ओके, प्लीज प्लीज, सगळे सगळीकडे बघा.
सगळे सगळीकडे.
हा,
सगळे सगळे इकडे बघा, मग सगळीकडे बघणंच लागणार ना हो.
Okay done, thank you. Okay, हे बोधिवृक्ष आहे. कुठे चपला काय ते ठेवायसाठी आहेत ना. हे आहे मेन एंट्रन्स. ठीक आहे, आणि बापरे नक्षी काम बघता तर जबरदस्त आहे, खतरनाक एकदम. ठीक आहे, हे रमा चला आतमध्ये पहिलं. वाव वाव, जबरदस्त यार. आ थोडस हे मेन एंट्रन्स आहे याचं, आपल्या स्तूपांचं, आणि आतमध्ये आपण एंटर करतोय आता. रमा, वाव, रमा चालली आहे. ठीक आहे, सगळे फॅमिली चाललेत आमचे. वाव, हे आतमधलं एंट्रन्स आहे, इथून सगळे लोक आतमध्ये जात आहेत. ठीक आहे, पण माहिती नाही शूट करायला देतील का नाही. अरे बापरे रमा, बापरे, ही आतमधला नजारा आहे. वाव, खतरनाक, बाप बाप. इथे शूट करून देतील का माहिती नाहीये. हे आतमधला नजारा आहे मित्रांनो. वाव, जबरदस्त. वाव, काय शांती आहे इथे मित्रांनो. आज एवढं भाग्य आहे माझं की आज मी स्तूपमध्ये आहे. बघू शकता सगळ्या बाजूने स्तूप आहे आणि एवढं शांत आहे ना इथे मित्रांनो, खतरनाक आहे. अरे बाप रे बाप.
रमा आता दर्शन घेत आहे. ठीक आहे, ओके ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ओके. आणि जबरदस्त आतमधला नजारा आहे, स्तूप वगैरे. आर्य चाललाय, रमा चालली आहे. वाव. आणि इथे सगळ्यात मोठी अशोक सम्राटाची एक प्रतिमा आहे. वाव, जबरदस्त. काय बोलणार? हा? काय? अरे यार, सॉरी मित्रांनो, हा आहे दीक्षाभूमीचा नजारा आतमधला. ठीक आहे, खूप सुंदर आहे मित्रांनो. ठीक आहे, बरोबर नाही, खूप बघण्यासारखं आहे.
पवित्र जागा आहे.
पवित्र जागा आहे, बरोबर. रमाने सांगितलं पवित्र जागा आहे, कारण की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली, बरोबर आहे की नाही? आज एवढा जनसागर कोसळला आहे ना इथे. ठीक आहे, खूप जनसागर आहे आज. तर चला, मी तुम्हाला जरा नवं जवळ दाखवतो मी करत, कारण की खूप लोकसंख्या आलेली आहे इथे, जबरदस्त आहे. खाली पाठीमागे काय बसलेले आहेत आणि धन्य आहे की आज आम्हाला इथे दर्शन करायला भेटलं आहे ना. वाव. चला, मी दाखवतो तुम्हाला इथला नजारा खूप चांगला आहे. वाव वाव वाव, खूप सारखं बघण्यासारखं आहे. बापरे. आणि जिथे बाबासाहेबांनी दीक्षा घेतली ना, ते तुम्हाला दाखवतो मी ते ठिकाण. ठीक आहे, आणि ते ठिकाण इथे आहे जिथे गौतम बुद्धाच्या अस्थी ठेवल्यात ना, तिथे ते ठिकाण आहे. हे सगळं त्या स्तूपाच्या आतमधला नजर आहे मित्रांनो, काफी सुंदर आहे. बापरे, हे बघा झकास. जिकडे तिकडे जा तिकडे तिकडे तुम्हाला सगळं
घ्यायची सगळ्यांनी आतमध्ये बसा.
सॉरी. आणि हे जे ठिकाण आहे जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या आणि यासोबत धम्म दीक्षा घेतली. ठीक आहे, वाव, जबरदस्त, खतरनाक ना. ओ सॉरी सॉरी सॉरी. ओके, आणि थोडं झूम करून दाखवतो मी तुम्हाला. हेच ठिकाण आहे जिथे बाबासाहेबांनी धम्मदीक्षा घेतली. हे स्तूप आहे.
ऍक्च्युली मला बुद्धांचा शूट घ्यायचा आहे एक बुद्ध. आणि ह्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनुयायासोबत बुद्ध धर्माची दीक्षा घेतली. तो क्षण आहे हा खतरनाक, जबरदस्त, अप्रतिम आहे.
काय बोलते?
कारण की आज त्या पवित्र जागेवरती आहे जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली आहे. ठीक आहे, माझी फॅमिली, माझी पूर्ण फॅमिली आलेली आहे. एकदम झकास आहे सगळीकडे. चला मी तुम्हाला सगळीकडचा नजारा घुमून दाखवतो जरा मी एक. ओके, खतरनाक आहे मित्रांनो, जबरदस्त, खूपच खूपच चांगलं आहे, बघण्यासारखं आहे. वाव, एकदम झकास, खतरनाक. ही ऍक्च्युली स्तूपामधला नजारा आहे, पूर्ण स्तूप आहे, ठीक आहे, आतमध्ये स्तूप वगैरे. लोक एवढे खुशीमध्ये आहेत मित्रांनो, कारण की विचार करायची गोष्ट आहे. कारण की आणि जे समोरून गौतम बुद्ध आहेत ना, बरं की नाही, तुम्हाला एक मिनिट मला दाखवते, सॉरी. आता हे बघा गौतम बुद्धाच्या पाठीमागे आहे, तर मी त्या पाठीमागे जाऊन बघतोय थोडस. ओके, वाव, खतरनाक, thank you very much. आज खूप धन्य झालो आहे की मला जिथे दर्शन भेटलंय, साक्षात बाबासाहेबांनी जिथं धम्मदीक्षा घेतली तिथे मला वाव, सुपर, एकदम सुपर, वाव. हे गौतम बुद्धाची अस्थी आहेत या. अरे एक ने विचार करायची गोष्ट आहे, आज 2500 वर्षाच्या गौतम बुद्धाच्या म्हणजे अस्थी ह्या याच्यामध्ये सोनं जे हे आहे कलश, त्या कलश मध्ये ठेवलेले आहेत. वाव, वाव, खतरनाक आहे यार. ही सगळे पूर्ण फॅमिली बसलेला आहे इथे बघा, खतरनाक यार, सगळे फॅमिली बसलेली आहे. <laughs> अरे. ओके, इथं प्रार्थना चालू आहे, फोटो काढतायत. रमा पाठीमागं बसली आहे. काय सांगणार रमा? शांत आहे, वातावरण शांत आहे ते मस्त.